नमस्कार. अचानकपणे रात्रीच्या वेळी रागिणीच्या बेडरूममध्ये असलेल्या लाईटीजवळ काही ना काही स्पार्क झालेला असतो आणि मग त्यानंतर लाईट बंद चालू होत असते. पण रागिणीच्या पोटामध्ये एकच भीतीची कळ आलेली असते आणि ती चांगलीच आता गारठलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, काय चांगलं आहे सगळं. रागिणी आवाज देत असते, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे. तिला असं वाटत असतं कोणीतरी जाणून बुजून तर करत नाहीये ना. मग शेवटी आता घाबरून घाबरून तिने भूमी आकाशला आवाज देण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या भूमी आकाशपर्यंत रागिणीचा आवाज जात नसतो. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ रागिणीची घाबरगुंडी झालेली असते आणि अचानकपणे तिच्या दरवाजावर थाप पडलेली असते आणि आता भूमी आकाश आले असावेत असं तिला वाटलेलं असतं. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश, भूमी. पण त्या दोघांचा आवाज नसल्यामुळे आता रागिणी चांगलीच घाबरते. रागिणी हळूच बोलते, कोण आहे? पण तिकडनं कोणच आवाज देत नसतं. पुन्हा दारावर टकटक झालेली असते. आता मात्र रागिणीची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि तिने थेट पांघरूनच अंगावर घेतलेलं असतं. आणि अशातच आता रागिणी स्वतःशी बोलत असते, बहुतेक मी केलेल्या पापांची शिक्षा मला मिळत आहे. आणि तेवढ्यात अचानकपणे रागिणीच्या बेडरूमचं दार उघडतं आणि अशातच आतमध्ये कोणतरी चालत येत आहे असा भास तिला होतो. त्यावर रागिणी म्हणत असते, नका नका मारू मला, मी काही नाही केलं. त्यावर लगेचच आता दार पुन्हा लागतं आणि अशातच आता रागिणी पूर्णपणे घाबरलेली असते. तिच्या अंगावर असलेलं पांघरूण आता हळूहळू कुणीतरी खेचलेलं आहे असं तिला जाणवतं. आणि तेवढ्यात रागिणी बोलत असते, कोण आहे, कोण आहे? आणि अशातच आपण पाहतोय धुसर असा कोणतरी व्यक्ती समोर उभा आहे आणि तो रागिणीकडे चिडलेल्या नजरेने पाहत आहे. हे आता रागिणीला दिसू लागतं आणि रागिणी आणखीनच घाबरलेली असते. तिच्या तोंडातून शब्दही येत नसतात, ती थरथर कापत असते. त्याच वेळेला तो व्यक्ती बोलू लागतो, काय मग स्वतःचंच मरण समोर दिसल्यावर कसं वाटतं? हे वाक्य आता त्या व्यक्तीच्या तोंडून ऐकल्यावर रागिणीची चांगलीच बोबडी वळलेली असते. ती म्हणत असते, को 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 कोण आहात तुम्ही आणि का मला का मारताय? त्यावर आता लगेचच तो व्यक्ती म्हणत असतो, कारण तूही मला असंच मारायचा प्रयत्न केला होतास. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणीला काहीच कळत नसतं की नेमकं मी कोणाला मारायचा प्रयत्न केला आणि ही व्यक्ती कोण आहे. रूममध्ये तसा जास्तच अंधार असल्यामुळे ती व्यक्ती स्पष्ट दिसत नसते. आणि अशातच आता रागिणीच्या थेट हाताला धरून त्या व्यक्तीने बेडखाली तिला ओढलेलं असतं. रागिणी रड रडू लागते. ती म्हणत असते, माफ करा, चुकले मी, माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर माफ करा, पण मी काय केलंय, तुम्ही कोण आहात? आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाश आणि भूमी रागिणीच्याच बेडरूम बाहेर उभे आहेत असं आता रागिणीला वाटत असतं आणि लगेचच रागिणी आता जोरजोरात ओरडू लागते, आकाश, भूमी आतमध्ये या, बघा कोणीतरी मला मारायला आलंय. पण कोणीच बाहेर नसतं. आणि अशातच आता थेट रागिणीच्या मागे जाऊन तो व्यक्ती उभा राहिलेला असतो आणि रागिणी याच गोष्टीचा फायदा घेत आता थेट बेडरूमचं दार उघडते धावत धावत आणि थेट बेडरूममधून ती हॉलमध्ये आलेली असते आणि ती सगळ्यांना हाका मारत असते, आकाश, भूमी, पौर्णिमा सगळ्यांनी खाली या. आणि तेवढ्यात आता सगळे खाली आलेले असतात आणि रागिणी सगळ्यांना घडलेली घटना सांगत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, अगं ए तुला भास झाला असावा. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आकाश असले भास वगैरे होत नसतात, जेव्हा काही असं घडतं ना ते सत्यच असतं. पण असं जेव्हा घडतं माहिती आहे का, जेव्हा आपण एखादं पाप केलं असेल. आत्या तुम्ही कोणाला मारलंय का? आणि जर मारलं असेल तर त्या व्यक्तीची आत्मा तुमच्या मागे फिरणारच ना. त्यावर लगेचच आता थेट रागिणी म्हणत असते, भूमी वेड लागले का तुला, असं काही नसतं. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या असं काही नसतं, मग तू घाबरते कशाला, कोण आले तुझ्या बेडरूममध्ये? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, जाऊ नको तिकडे, कोणतरी आहे तिकडे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाशला शेवटी आता रागिणीच्या बेडरूममधून कोणतरी चालत येतंय असं दिसतं आणि आकाशही थोडा भांबावतो. त्याच वेळेला आता समोर आलेला एक व्यक्ती थेट आपल्या चेहऱ्यावर पूर्णपणे त्याने एक मास्क गुंडाळलेला असतो आणि अशातच भूमी, आकाश, पौर्णिमा सगळेच अवाक होतात. त्यावर लगेचच आता रागिणी बोलत असते, आकाश, भूमी हाच तो व्यक्ती आहे जो माझ्या बेडरूममध्ये शिरला होता. कोण आहे रे तू आणि तू माझ्या बेडरूममध्ये कसा शिरलास? चोर आहेस का तू, भामटा आहेस का तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, कोण आहात तुम्ही, पोलिसांना फोन करू का? आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, पोलिसांना बोलवायची गरज तर आहे, पण माझ्यासाठी नाही तर या नालायक बाईसाठी. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता आकाश थोडा शॉक झालेला असतो, रागिणीबद्दल असं वाक्य कोण बोलतंय? आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, नालायक मला म्हणतोयस, आमच्या घरात शिरलायस तू, आकाश तू आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, हो पोलिसांना तर फोन केलाच पाहिजे. आणि लगेचच आकाश फोन लावतो आणि त्याने पोलिसांना बोलवलेलं असतं. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय रे तुला भीती वाटत नाहीये? थोड्याच वेळात आता इथे पोलीस येतील, तुझी गचांडी धरून तुला घेऊन जातील. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, गचांडी माझी नाही तर या रागिणी पटवर्धनची धरतील आणि तिला खेचत फरफडत घेऊन जातील. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, म्हणजे? आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, या बाईने स्वतःच्याच मुलाचा खून केला आहे, तर हिला शिक्षा झालीच पाहिजे ना. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, गप्प बस, काय पुरावा आहे तुझ्याकडे? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, पुरावा मी स्वतः आहे, मी स्वतः पाहिलंय, वरून खाली पडलेल्या हिच्या मुलाला हिनेच ठार मारले गळा दाबून. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, खोटं बोलतोयस तू, तू त्यावेळेला तिथे नव्हतास. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, म्हणजे आत्या हा जे काही बोलतोय ते खरं आहे, तू गळा दाबून मारलंस. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अरे तू याच्यावर कुठे विश्वास ठेवतोयस, हाय कोण हा? आणि अशातच आपण पाहतोय थेट रागिणीने पुढे येऊन चेहऱ्यावरचा मास्क खेचलेला असतो आणि तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तर स्वतः अभिजित असतो. अभिजितला पाहून रागिणी चार पावलं मागे जाते आणि खूप घाबरलेली असते. आकाश आणि भूमीही एकदम शॉक झालेले असतात. पौर्णिमाही एकदम शॉक होऊन पाहत असते. आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, घाबरायची गरज नाहीये, मी जिवंत आहे, पण या बाईने मला मारण्याचा प्रयत्न केला होता. मी त्या दिवशी जर मरण्याचं नाटक केलं नसतं तर या बाईने मला तर ठार मारूनच टाकलं असतं. आणि अशातच आता तिथे पोलीस आलेले असतात. पोलिसांना आता सगळं काही थेट अभिजितने समजावल्यानंतर रागिणीला कळून चुकलेलं असतं की आपल्याला आता कोणीच वाचवू शकत नाही, जर वाचायचं असेल तर अभिजितच्या पाया पडावं लागेल. आणि लगेचच आता रागिणी म्हणत असते, अभिजित मला माफ कर, अरे आई आहे तुझी मी. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, हो, ज्या वेळेला मी बिल्डिंगवरून खाली पडलो त्यावेळेला मी जगण्यासाठी धडपड करत होतो, पण त्यावेळेला तू जवळ येऊन माझा गळा दाबत होतीस, त्यावेळेलाही तू माझी आई होतीस आणि मी तुझा मुलगा होतो. त्यावेळेला तू मला मारून टाकायचा प्रयत्न केलास, पण आज आज मी कोणतंही नातं बघणार नाहीये. तर इन्स्पेक्टर साहेब, हिला आत्ताच्या आत्ता घेऊन जा. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.